चिघोरची भाजी बनवणार आहे. ही भाजी वर्षातून एकदाच येते. यावर्षी थोडीशी चिघोरची भाजी मी शेतातून तोडून आणली. आता याच्यात थोडंसं पाणी टाकून धुवून घेऊ. आता थोडं कढईत तेल टाकून घेऊ आपण. आता थोडंसं लसूण कट करायला आपण यात सोडून देऊ. थोड्याशा हिरव्या मिरच्या टाकून देऊ. आता थोडासा कांदा परतून घेऊ आपण याच्यात. खूप लोकांना मालूम नसतं, एक भोकरी झाड राहतं, त्याला खूप चिघोर येतो. तो चिघोर आपण आज तोडून आणला. आज मी तुम्हाला छानपैकी भाजी बनवून दाखवते. आता हे कांदा थोडासा कलसला, आता टमाटर चिरेले ते टाकून देऊ. आता आपण थोडीशी याच्यात हळद टाकून देऊ. आता आपण याच्यात थोडंसं मीठ सोडू. आता थोडासा गरम मसाला आणि मिरची पावडर टाकून देऊ आपण. आता हे चिघोर आपण याच्यात टाकून देऊ. चांगलं त्याला आता हलवून घेऊ. थोडंसं पाणी सोडू आपण.
आता वरून ही 5 मिनिटं परत ठेवून देऊ आपण आता शिजण्यासाठी. आता 5 मिनिटं झाले, आपण बघू आपली भाजी शिजली का. आता बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. याला खाली काढून घेऊ.
किती त्रास दिला तुम्ही?
आता पाहू शकता आपली चिघोरची भाजी तयार झाली. अशी भाजी तुम्ही नक्कीच बनवा, खायला खूप भारी लागते. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.